दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा छानशा ब्लॉगमध्ये. छान अशी दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे ताईंनो. आणि आजकाल आता थंडी सुटली की थोडं थोडं काय म्हणतात ना, उजेड हा उशिरा पडतो आणि संध्याकाळचा अंधार हा लवकर होतो. तर सकाळी सहा वाजले की लगेच म्हणजे सहा सव्वा सहालाच इतका अंधार असतो ना की असं वाटतं बापरे किती लवकर उठलोय. आणि संध्याकाळी पण सहा साडेसहालाच लगेच अंधार व्हायला सुरू होतो. तर थंडीच्या दिवसात हेच असतं, म्हणतात ना दिवस छोटा असतो थंडी थंडीच्या दिवसात. म्हणजे जुने माणसं म्हणायचे की आता थंडी लागली की संक्रांतीपासनं तर आणखी दिवस छोटा होईल किंवा संक्रांतीपासनं थंडी खूप सुरू होते. आणि खरंच संक्रांत झाली की थंडीची सुरुवात जास्त होते. म्हणतात ना पुसाचा महिना, त्यावेळेस ज्वारी वगैरे काढण्यात येते, मला असं वाटतं. तर चला, मुलं सकाळ सकाळ उठलं, त्यांचं टिफिनची वगैरे तयारी झाली की बाकीचे कामं सुरू होतात लगेच. म्हटलं अगोदर साय काढून घ्यावी दुधाची. थोडंसं दूध उरत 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 सकाळी त्या दुधाचा दी एंड होतो बाबांच्या चहापासनं. सकाळी लास्ट एक कप राहतं, एक ते दीड कप थोडंसं स्वीटीला जातं आणि मग उरलेलं बाबाचा चहा, सगळ्यात आधी बाबाचा चहा होतो. आम्ही जर सुट्टीच्या दिवशी जर लेट उठलो तर मग बाबा चुलीवरती जे आमच्या इथं कामाला ठेवलेले आहेत ना भाऊ, ते दोघं जण मस्त चुलीवरती प्युअर दुधाचा चहा करून पितात. आणि शाळा असली की मग आम्ही सकाळी उठलो की त्यांना करून देतो. साय काढून घ्यावी म्हटलं, डब्बा आता भरतच आलाय, दोन दिवसामध्ये भरणारच आहे शंभर टक्के. मग याची याचं तूप करून घ्यावं लागेल, कारण जास्त दिवस ठेवल्याच्या नंतर पण ते पिवळं पडतो, त्याचा वास होतो, वास यायला सुरू होतो, मग ते तूप चांगलं होत नाही. त्याच्यामुळं आठ ते पंधरा दिवसाच्या आत जर सासली साई तर तूप करून घ्यायचं, मस्त छान होतं. आज तोंडाला चव नाही म्हटलं, तिखट काहीतरी बनवावं छान असं, कारण गेले चांगले बरेच दिवस आम्ही दोघंही बाहेर होतो आणि बाहेरचं खाऊन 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 इतका कंटाळा आला. घरी असलं घरच्या जेवणामध्ये की कधीतरी असं वाटतं बाहेर जावं, आणि ज्यावेळेस कंटिन्यू बाहेरचं खाण्यात येतं ना त्यावेळेस घरच्या जेवणाची, आपल्या घराची आपल्याला खूप आठवण येते, घरच्या वस्तूंची. मला तर स्पेशली बाहेर कुठं गेलं ना जेवण तर चला चालून जातं एक दोन दिवस, पण स्पेशली माझं स्वतःचं ब्लँकेट आणि उशीची इतकी आठवण येते, कारण झोप येत नाही. मग आपल्या वस्तूंची आपल्याला एक सवय झालेली असते आणि त्या नसल्या की आपल्याला इवन माहेरी जरी गेलं ना, कुठंही पाहुणं जरी एक मुक्काम जरी करायचा म्हणलं ना, झोपायच्या वेळी बरोबर आपल्याला आपल्या जागेची आठवण येते आणि मग झोप येत नाही. आपल्या वस्तू आपल्या जवळ असली की काही वाटत नाही. तर चला आज म्हटलं मस्त अशी तोंडाला चव नाही तर छान असा मस्त माझा आवडतीचा ठेचा म्हणजे टोमॅटो आणि हिरवी मिरचीचा ठेचा. तर दोन पद्धतीने अगोदर मी सांगितलं आहे, कढीपत्ता ॲड करून पण बनवलेला आहे ताईंनो.
बऱ्याच ताईंनी तो मला असं वाटतं ट्राय पण केला, भारीच लागतो तो. वरण भाताबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर तर एक नंबर लागतो. मस्त असा लसूण पहा, हिरव्या मिरच्या ताज्या ताज्या आणि लसूण तेलामध्ये फ्राय केलाय. त्याच्यामध्ये दोन चिरलेले टोमॅटो टाकले, त्याच्यामध्ये लगेच टाकून दिलंय मीठ. कधीतरी तोंडाला चव नसली की वेगळं काही खावं वाटलं ना तिखट, तर मग हा ठेचा मी आवर्जून बनवत असते, कारण सगळ्यांना आवडतो, घरात केल्याच्या नंतर सगळेच खातात. आता याच्यामध्ये थोडंसं अजून पण शेंगदाणे किंवा मग कढीपत्त्याचा पण एक स्पेशल दाखवलेला आहे, त्याला थोडासा टाईम लागतो बरं का ताईंनो, पण हा अगदी पटकन होतो. त्याच्यामुळं म्हटलं चला हाच बनवावा आज. तर लिंबू थोडंसं, टोमॅटो जर आंबट असली तर टाकायची गरज नाही, पण मी काढले. तर आता हे जे डबे मागवले होते पहा मी मेशोवरनं किचन कंटेनर, आपलं सॉरी फ्रीजमध्ये कंटेनर हे भाज्या भरून ठेवायचे, एकदम थर्ड क्लास, काहीच कामाचे नाहीत. मी आज याचा रिव्ह्यू देते. मी ज्यावेळेस आणले त्यावेळेस मला चांगले वाटले, पण काय म्हणजे मी कशावरनं म्हणते, कारण याच्यामध्ये कुठलाही भाजीपाला ठेवला ना की त्याला लगेच आतमध्ये सगळं मॉइश्चर पकडतो, सडतो. कोथिंबीर ठेवू, दुसरं काही ठेवू, आपण खराब होतो. त्यापेक्षा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये रॅप करून ठेवलेलं बरं नाही का? कारण मग माझं स्वतःचं पर्सनल हे सांगते, कुणी किती तुम्हाला चांगलं म्हणलं ना ताईंनो, पण मी सांगते मला आलेला अनुभव अनुभव एक दोन तीन महिने मी त्याच्यामध्ये ठेवलं, कोथिंबीर खराब होते, कारले खराब होते, म्हणजे बऱ्याचशा भाज्या पालेभाज्या तर त्याच्यात ठेवू शकत नाही आपण, लगेच आतमधनं पाणी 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 असं मॉइश्चर पकडतं. त्यापेक्षा प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये आपण निसून जर ठेवलं ना तर ते कितीतरी चांगलं छान राहतं कितीतरी दिवस. त्यामुळे मी ते सगळे डबे काढले. देवघरामध्ये बऱ्याचशा वस्तू ठेवण्यासाठी, अगरबत्त्या वगैरे असं काय काय ठेवण्यासाठी मी त्याला वापरते. मुलांना छोटं मोठे त्यांचे स्टेशनरीचं सामान जसं की पेन, पेन्सिल, रबर असं काही ठेवायला दिले एक्स्ट्राचं. परत किचनमध्ये पण आणखी बऱ्याचशा वस्तू ठेवण्यासाठी ते कामी आलेत मला. पण मी फ्रीजमध्ये फक्त दोन ते तीनच ठेवलेले आहेत आता, जसं की लिंबांसाठी, अद्रकसाठी बास. जास्तीचे मी बरेचसे मागवले होते, ते बारा मागवलेले आहेत ताईंनो, बारा या काहीतरी वीस आहेत, नाही हां असेच काहीतरी, आता मला लक्षात नाही एक्झॅक्टली, पण मी ते थोडे दिवस वापरले आणि ते मला नको वाटायला लागलं ते, कारण त्याच्यामध्ये खराब होतं. हा एक चार चार पाच दिवस राहू शकतं चांगलं, पण त्याच्या पलीकडे पलीकडे जास्त दिवस अजिबात चांगलं राहत नाही त्या किचन कंटेनरच्या डब्यांमध्ये. दिसायला जरी ते छान दिसतं पण तरी पण जेणेकरून प्लास्टिकच्या पिशवीत जो भाजीपाला चांगला राहतोय तोच ठीक. आता मी दुसरं एक काहीतरी पाहणार आहे एअरटाईट, की ज्याच्यामध्ये भाजीपाला फ्रूट आपण ठेवले ना त्याच्यामध्ये मॉइश्चर नाही पकडलं पाहिजे. तर चला मी माझा पर्सनली जो रिव्ह्यू आहे तो दिलाय तुम्हाला. मस्त असा ग्लासाने पहा टोमॅटोचा ठेचा, टोमॅटो मऊ पडल्याच्या नंतर मी ठेचून घेते छानपैकी. मस्त मिरच्या ज्या आहेत त्या रगडून रगडून याच्यातच घेतल्यात मी. खाली गॅस चालूच आहे, काढून घेते. मस्त झणझणीत टोमॅटोचा ठेचा इथं तयार आहे. कढीपत्ताचा ज्यांना पाहायचा असेल तर एका व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे, मस्त लागतो तो पण, तो पण एखाद्या दिवशी मी नक्कीच शेअर करेन, तो पण छान लागतो.
तर वरण भाताबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर कधीतरी तोंडाला चव नसली, झणझणीत खायची इच्छा झाली तर अगदी पाच मिनिटात होतो. अजिबात जास्त वेळ लागत नाही, जास्त याच्यामध्ये तामझाम काही टाकलेलं नाही एक्स्ट्रा. बस टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण आणि नंतर कोथिंबीर. पण कोथिंबीर नक्की टाका भरपूर, अशी कोथिंबीरीने टेस्ट फार छान येते. तर झाला इथं माझा ठेचा बनवून. आता भाजीला काय बनवायचं, फ्रीजमध्ये काही असलं तरी तीच पंचायत, नसलं तरी तीच पंचायत.
तर चला शुभ सकाळ सगळ्यांना. तर मस्तपैकी मंदिरातली पूजा झाली आहे आणि आज खाली निघालो होतो मनीष ताईन पी मनीष ताई पुढे येतं बघा. खालच्या घरी थोडंसं काम होतं, ऑफिसवरती थोड्या प्रिंट काढून आणायच्या होत्या मला. त्यांना म्हणलं चला दोघी जणी जाऊ आपण, काढून आणू तेवढ्या, म्हणजे कसं पुढच्या कामाला सोपं होईल जरा. तर म्हणलं चला जाऊयात. तर आता बऱ्याच दिवसापासून मनीष ताई व्हिडिओमध्ये आल्या नाही, तर त्या आल्या का तुम्हाला सगळ्यांना लय बरं वाटतंय. तर आज म्हणलं चला म्हणलं जाऊ पण आणि आपण व्हिडिओ पण घेऊ. तर बऱ्याच ताई म्हणतात की मनीष ताई एवढ्या काय राज आहे, कमून एवढी तब्येत खराब झाली काय नाही, तर क कामाचा लोड आला का होतं सगळं गोष्ट आपाप आहे की नाही, हलकं वाट
उलट भारी झालं, भारी झालं उलट. मी तब्येत तब्येत करायची किती का गोळ्या खाय, आमकं खाय, उपाशी राहायची, तब्येत कमी होईल, तब्येत कमी होईल, पण आता भारी झाली शेपमध्ये. काहीच नाही.
हा ना,
यांनी जो प्रयोग सांगितला तेच मी केला आणि मी एकदम शेपमध्ये झाली.
हा
नाही तर माझी शंभरला शंभर किलो वजन होत.
हा नाही तर मनीष ताईला कुणी म्हणतंय अगं तू एवढी खराब कस काय झाली, तर मनीष ताई म्हणतात भारतीकडं स्वातीकडं औषध आहे काहीतरी.
हा हा मानावर सुद्धा म्हणायचा तू शंभर किलो वजन झाले तू, अरे तू कमी वय, अरे तू कमी वय, पण मी कमीच नव्हती होत. पण आता काय मला समज नाही, त्यांनी ते जे जे सांगितलं ते ते केलं मी, तर मी एकदम शेप मध्ये झाले.
हा पण ते काय म्हणतात ना, एखाद्या एखाद्याचं म्हणजे अंगच तसं असतं, बॉडीच तशी असते डबल हाडाची, आणि एखाद्या किती खा तरी सुधरतच नाही, जसंच तसं राहतं, किती खा आणि किती काय करा. तर बघा आता आज काय, आता काय होतंय, लवकर ऊन पडतंय आणि लवकर दिवस मावळतोय, म्हणजे दिवस छोटा झालाय. कारण थंडीच्या दिवसामध्ये दिवस छोटाच होतो आहे का नाही, आणि उन्हाळ्यामध्ये मोठा होतो.
हा मोठा होतो.
म्हणजे घड्याळाचा आम
आता रात्री रात्र मोठी आहे आणि दिवस बारीक आहे.
हा आमचे बाबा तर सगळे याच्या सूर्य मावळ्यावर सावलीवरती टायमिंग ओळखतेत बरोबर. सायली सावली कशी जाते ते, ज सावलीवर.
हा सावली सावली सावली.
पहिले काही घड्याळे होते का?
नाही नाही पहिले काहीच घड्याळ नाही.
पहिले ते काहीतरी वेगळ्याच प्रकारचे घड्याळे होते आहे का नाही.
हा हा.
आमच्या इकडं गावाकडं आता ना सगळे याच कांद्यांची लागवड झालेली बघा सुरू. पण आता बऱ्याच जणी तुम्हाला लावायचे होते ना कांदे.
अहो अगं लय पाऊस झाला का त्याच्यामुळे मग रोपात जळून गेलं, मग मला कांदेच नाही लावायचे यंदा, गहू पेरायला.
हा त्यांनी एक ना नाश केला सगळा.
अयो स्वातीला मोठं साप आहे.
अयो तर बघा मैत्रिणींनो, तर मनीष ताईने आता साप बघितला भला मोठा, तर दोघी आम्ही इतकं घाबरलो का अक्षरशः काळजाचं पाणी पाणी झालं बघा.
तर आता आम्हाला वाटलं जिवंतच आहे, तुम्हाला दाखवते बघा, तो मरून पडलेला आहे. मला तर धडकीच भरली बापरे.
हा, तो मरून पडलाय पण मग मी म्हणलं अयो लयच मोठा आहे बँक केवढा आहे बघ ना त्यो.
हे बघा इतका मोठा साप आहे आणि मला असं वाटतंय हा म्हणजे मरून पडलाय, या गाडी खाली वगैरे गेला असणार आहे कोणाच्या, त्याच्यामुळे बघा किती मोठा आहे बापरे. मेला बरा झाला बाबा तो. बघा आता खेडेगाव म्हणलं की असं विचू काटा किंवा मग असे हे म्हणजे साप म्हणा हे म्हणा, आता हे असे हिंडतच असतात, कारण सगळीकडे शेतीच शेती आहे. मग तसं बऱ्याच इथून मागं बऱ्याच ताईंनी म्हणजे काळजी केली होती की ताई तुम्ही म्हणजे सेफ्टीसाठी काहीतरी करा. तर आम्ही सगळ्या आपल्या जंगल विलाच्या सगळ्या कंपाऊंडला अक्षरशः छोटीशी नेट बसवलेली आहे, जेणेकरून बाहेरून काही छोटं म्हणजे असं साप वगैरे म्हणा काही आतमध्ये येऊ नये म्हणून. त्याच्यामुळे आतापर्यंत आपल्याला तर अनुभव आलेला नाही बरं का सापाचा वगैरे. पण मंदिर बांधायच्या अगोदर बघा ताईंनो की मनीष ताई साप हिंडायचा, एक नागिन आणि नाग कंटिन्यू हिंडायचे, जुळे नाग हिंडायचे.
हा तिथं हा नाग जुळे, हा दोन जुळे हा.
तर अगोदर गेटच्या आतमध्ये पण जेव्हा घर बांधत होतो जंगल विला आपण, त्यावेळेस पण तो एक नाग तिथं आला आणि त्यावेळेस काम चालू होतं मनीष ताई घराचं, तर कामगार लोकांनी तो नाग मारला होता.
हा
आता माणसं मानल्यावर काय, आणि त्या दिवशी सोमवारच होता तुम्हाला सांगते.
एक एक मारल्या पण दुसरा येतोच ना मग. हा
आणि दाजींलाच मारल्या बिरल्याच्या नंतर ही गोष्ट सांगितली आणि त्यावेळेस तर आम्ही खालीच राहत होतो आणि आम्हाला मारल्याच्या नंतर सांगितलं की बाबा बाबा घरी आले सहा वाजता आणि म्हणले असा असा नाग होता आणि मारला माणसांनी. तर आम्ही म्हणलो की बाबा मारू नका म्हणून, मला बी लई चल बाबा इथून पहिले.
बाई, मला तर वाटत
तर ते अवघड काम असतं लई म्हणजे हे अशा गोष्टींचं.
नाही बाई, असं बैल तरी असं अंगाला थरकाप सुटतो माहिती का.
हा आणि तेवढ्या जागेवरून कंटिन्यू म्हणजे नाग हिंडायचा, नाग आणि नागिन होती बघा.
हा
तर नाग मारला गेला आणि त्याच्यानंतर नागिन पण भरपूर दिव भरपूर दिवसांपासून हिंडत होती.
ती तिथं येत येतच असणार ती.
हा पण आता त्यात पण मनीषा ताई मंदिर बांधल्यापासून नाही दिसली ती परत, आम्हाला तरी नाही दिसली कोणाला आतापर्यंत.
नाही ना मग, नाही ना मग तुम्हाला ती अनुभूती घडून दिली तुम्हाला का मंदिर बांधून घ्या ते ते शंकर पार्वतीचाच रूप त्यांचं. पण त्या माणसाला काय माहिती नेमकी आता साप बघितले आपणच किती बेल आता येऊ मग मेलेला होता पण मग.
हा हा बघा ना, मग तेच त्यांना वाटलं बाबा इकडून तिकडून कुठं घुसला एखाद्याला चावला तर नको बाबा अभ्यास, त्याच्यामुळे त्यांनी मारला.
हा
मग आता असं झालं.
बरोबर आहे.
पण त्याला नव्हतं मारायला पाहिजे, पण तो त्याच्या आधी पण त्यांना काम करता करता बऱ्याचदा तो दिसला होता तिथं. तर त्याच्यामुळे त्यांना वाटलं आता हाताला आला, झाडावर बसला होता तो नारळाच्या येटुळे करून, तर मग हाताला आला तर मारूनच टाकावा त्यांना असं वाटलं.
हा मग
मग त्यांनी तो मारून टाकला. बघा काय धडकी भरली बापरे.
<laughs> लय कसं तरी होतंय. चल बाय आपलं.
तर आता रस्त्याने चालता चालता इथं थोड्याशा आम्ही कोपऱ्यावरती थांबलो होतो, तर त्या सापाविषयी गप्पा चालल्या होत्या. तर त्यांनी सांगितलं की रात्री गाडी खाली गेला तो डंपर होता ना मनीष, त्या डंपरच म्हणा, डंपर खाली गेला आणि तो मेला होता.
हा डंपर खाली गेला तो.
पण आहे ना त्याचे तोंड म्हणजे इतकं म्हणजे असं हे नव्हतं झालं.
म्हणजे तोंड हल हलत होतं, म्हणजे ते मधून डंपर खाली गेला ना, ते चापल्या गेला, पण तोंड आणि ते शेपटी हलायची तिची.
हा
मग सकाळी असं ते द- म्हणजे दगडाने हे करू करू घेतला, ठेसला नाही का.
हा पण ते म्हणजे हे बरं म्हणजे जुन्या माणसांना ह्या गोष्टीबद्दल माहिती बरं का ताईंनो, कारण की आम्ही लहान असतानाची एक स्टोरी मला आठवती की बाबा असंच एक पत्र्याचं घर होतं मनीषा ताई, आणि पत्र्याच्या घरावरती एक नागिन विली होती, तिने पिल्लं घातली होती.
मग ते आता मी हा अयो.
आणि पिल्लं घातल्याच्या नंतर आहे ना असंच घटाचं वगैरे त्यांनी आवरायला काढलं आणि आवरायला काढल्याच्या नंतर त्या पोरीनी ती सा सापाचे पिल्लं बघितले.
हा हा हा
तुम्हाला सांगते, चांगली नववी दहावीची पोरगी होती ती, तिने सापाचे पिल्लं बघितले आणि तिला वाटलं नाही का आता हे घरात घुसते सगळे.
हा हा
कळशी घ्या, मंदिरात क पूजा करायला आलतो, घरात घुसते म्हणून. तर मग तिने काय केलं, ते पिल्लं सगळे मारले, पाच का काय नागिनीचे पिल्लं होते, पोरीनी मारले.
म्हणजे त्या पोरीनी?
आणि नववी दहावीची पोरगी म्हणजे चांगली कळती होती ताईंनो ती, तिने ते पिल्लं सगळे मारले.
अयो हा हा
आणि मारले तर मग तिने असे उगाच आता पिल्लांचा कितीक जीव असे हा होऊन तिने थोडंफार असं मारलं असन.
हा बारीक बारीक असले ते काय नाही पटक्यात मरत
पण ते म्हणतात ना नागिन म्हणजे डोळ्यामध्ये त्यांच्या बघत असती की त्यांचं ते मरताना ना मार, ज्यांनी ज्या माणसाने मारलं ना त्या माणसाचा चेहरा त्यांच्या डोळ्यात असतो तो, असं म्हणतेत.
ते माणूस. हा बरोबर आहे.
आणि ती नागिनीने येऊन ताईंनो त्या बदला घेतला, म्हणजे त्या पिल्लांच्या डोळ्यामध्ये येऊन बघितलं असन तिने की बाबा ह्याच व्यक्तीने मारलं.
हा आहे ना.
तर ते काय असन ते त्यांच्या घरामध्ये आठ माणसं होते, सगळे तिने सोडून दिले आणि बरोबर त्या पोरीलाच चावली.
हा ते पोरीलाच आणि मग तेच हे.
पोरगी रात्रीतून म्हणजे डायरेक्ट ती एक्सपायर झाली आणि काळी निळी पडली होती अक्षरशः विषाने.
अगं मग नागिनीच्या पिल्ल डायरेक्ट मारले पोरीने म्हणले, तिने ध्यानात धरली नाही, हिनेच माय बाळा मारले म्हणले, मग तिला काही सुट्टी आहे काय मग तिथून?
हा हा पण मग म्हणते असे जुने लोक की त्यांचा जो चेहरा आहे मारणाऱ्याचा तर तो डोळ्यामध्ये राहतो. त्याच्यामुळे मला असं वाटलं आपल्या इथलच्या लोकांनी म्हणूनच ते तोंड चेचला असणार त्याच.
नाही बाई. हा तोंड शेपटीन तोंड हलायचं, मग ते चेचलं, ते खरा तर डंपर खालीच गेला होता.
हम्म बापरे, मला तर आजूकच धडकी भरली ती.
मला लय धडकी भरली होती बाई, मी तर चिकाट पळाली बघून.
हा आजूक असं बाई. चला चला मैत्रिणींनो, आता पुढचं आम्हाला लाईव्हची तयारी करायची, पुढं आवरायचंय सगळं, पण म्हणलं खालून जाऊन यावा आणि मग पुढचे कामं करावा. तर चला.
बाय.
तर त्यानंतर लाईव्ह झाला साडेपाच सहा वाजता आम्ही दोघीजणी खाली आलो आणि खाली आल्याच्या नंतर इतकी कामाची धावपळ असती, मुलांचा अभ्यास, परत पुन्हा किचनची कामं, भांडी, साफसफाई, देव संध्याकाळच्या अगरबत्ती म्हणजे दिवाबत्ती आपण ज्याला म्हणतो, म्हणजे बरंचसं काय काय असतं. मग साडेपाच सहा सहाला जी नॉनस्टॉप कामाला लागावं लागतं तर ते दहा वाजेपर्यंत कंटिन्यू पटापट न थांबता सगळं काम होतं. मध्ये मध्ये मुलांचा अभ्यास पण घ्यावा लागतो, सगळंच पाहावं लागतं. तर आज संध्याकाळच्या भांडी पडली होती दिवसभराची ढीगभर, कारण मुलं दिवसभर काय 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 कुठं काय कुठं काय आर्यांचा जीव घेतात, मॅगी बनवून दे, आमकं दे तमकं दे, खाल्लेलं जेवण केलेले भांडं सगळे किचनवर पांगून ठेवलेले असतात.
मग स्वाती आली की ती अगोदर पहिले साफ करून घेते, झाडून झुडून वगैरे दिवाबत्ती. मग मी तोपर्यंत लगेच स्वयंपाकाला लागते संध्याकाळच्या. मग माझा स्वयंपाक होईपर्यंत मुलांचा अभ्यास वगैरे, मग अभ्यास झाला की जेवणं, असं थोडंसं रुटीन असतं. मग जेवणं वगैरे होईपर्यंत मग माझी भांडी वगैरे घासून किचन क्लीन, म्हणजे असं सगळं होऊन जातं. तर भाजीला काय बनवावं संध्याकाळी थोडंसं म्हणलं चला मेथीची भाजी आणली होती, आजच भाजीपाला आणला तुमच्या दाजींनी. तर म्हणजे अशा पालेभाज्या पटकन बनवल्या तर त्या चांगल्या लागतात, नाही तर त्या आणायच्या आणि मग फ्रीजमध्ये गेल्या की ते फ्रीजमध्ये बाहेर यूज तर दोन दिवस लागतात किंवा दुसरा दिवस, आणि मग ते अजिबात त्याची चव लागत नाही. शक्यतो मेथीची भाजी, शेपूची भाजी, पालक, त्याच्यामुळं लगेचच्या लगेच बनवल्या की मस्त टेस्ट येते त्याची. तर आता सध्या बाजारामध्ये मेथीची भाजी नाही आहे, आता इथून पुढं यायला सुरुवात होईल बरं का ताईंनो, म्हणजे एवढी नाही अशी म्हणावं अशी एकदम जास्त सीझन चालू नाही आहे. तर म्हटलं आज तीच बनवावी, आणली होती तर पटकन लगेच निजून घेतली, फ्रीजमध्ये घातलीच नाही तिला, कारण फ्रीजमध्ये घातली की म्हटलं मग उद्याच्याला हिचं काय काम नाही, म्हटलं सगळी टेस्ट खराब होऊन जाईल. स्वातीला म्हटलं जाऊ दे, थोडंसं उशीर झाला तरी चालेल, पण मस्त बाजरीच्या भाकरी आणि मेथीची भाजीच बनवते म्हटलं आता, आणि वरण भात थोडासा बनवून घेते. तर मग तीच आता बनवते इथं.
बोल डायरेक्ट.
बघू द्या बघू द्या, यांनी टेंट हाऊस बसवलं माझ्या बाळाला. टेंट हाऊस बाई ग, काय ग एवढी गरिबी भाऊ, तुला टेंट हाऊस देते बरं का मी आणून, तुला ऑर्डर करते मी टेंट हाऊस. हा बरं का. त्यांनी काय केलं, दोन चेअर आणला डायनिंग टेबलच्या खाली, टॉवेल टाकलाय, इथं सगळे पिलो टाकले, याच्यावर ब्लँकेट टाकलं एक आणून. याच्यावरती बघ ना कसं टेंट हाऊस केलं
बाई खरंच पोर आहेत बाई. त्यांना म्हणलं त्या स्कूल मधून आले ते आणि ते आले का आम्ही असतो लाईव्ह मध्ये बिझी, आणि आलं का लगेच त्यांचं सुरू होतं टीव्ही लावायचा आणि जी बसायचं तर आम्हाला खाली उचपर्यंत सात वाजेपर्यंत उठतच नाही. मग आता त्यांना म्हणलं अजिबात टीव्ही लावायचा नाही, मोबाईल पण भेटणार नाही. मग बघा कसा म्हणजे डोकं चालतं मुलांचं असं, आपण जर त्यांना काही ऑप्शन नाही दिलं तर टीव्ही आणि मोबाईल जर ऑप्शन नाही दिलं ना ते हे दोघं तरी स्पेशली चांगलं कुठंतरी काहीतरी उद्योग करतेच. ह्यो पण काहीतरी पेपरचे कागद जमा करीन, एरोप्लेन बनवीन, काहीतरी काहीतरी करतेच.
हम्म. दोन्ही ऑप्शन आम्ही बंद करून टाकतो त्यांना. साडे शक्यतो सहाला मी जर खाली आले तर मग सहा सहाला येते, पण कधी कधी साडेसहा सात पण होतात.
हा
मग त्याच्यामुळं दोन्ही ऑप्शन बंद केली, काही ना काही उचपात्या हे असे करत असतात उचापात्या.
आता त्यांना आता त्यांचा होमवर्क घ्यायचा आहे, पण म्हणलं चला तोपर्यंत घरातलं काम आवरून स्वयंपाक आणि भांडे उरकले ना, जेवण झाले की म्हणलं निवांत घेता येईल मग त्यांचा आपला खेळा खेळा.
पण पडताना तुम्हाला एक टेंट हाऊस मी ऑर्डर करून देईन बरं का बाळा.
नको आहे, बरं आहे असं जर चालून त्यांचे डोके.
नको, आम्हाला असंच आवडत.
असंच आवडत तुला करा ना, माझ्या बाळाला करणार मी,
मला मला करा.
मी ना घेतलं होतं आणि तुला करत बस म्हणलं होतं ना, तिकडे टाकून दिले नोटबुक आणि सगळं.
पण तोडून टाकते ना टेंट हाऊस है ना.
हा मग नको मागू, बरं आहे आपलं ते.
अरे हे भारी तू तर काय पण जुडत पण.
ध्रुवा हेच छान आहे बाळा.
नको, मला दुसरं करा.
हा अयो शेंगदाणे जळाले रे बाबा तुझ्या नादात माझे बाबा, काय खरं नाही.
ताई तुझ्या शांताने जळाले.
पोरांच्या गप्पांच्या नादात शेंगदाणे नाही जळाले. चला एवढे चालते. रुद्राने माझ्या पुढं
मी हल हलवले असते पण हात ओलले आहेत ना माझे.
माझ्या पुढं सूपचं पॅकेट आणून टाकलंय आणि सूप बनवून द्या म्हणतोय.
आणि एक म्हणतो की पायनॅपल आणले, पायनॅपल कट करून द्या, केव्हाची ओरडतोय.
तर स्वातीताई गेली तुमची राजू बरोबर फोनवर बोलायला. राजूचा फोन आलता, म्हणलं तोपर्यंत भाजी टाकून घ्यावी. एक साईडला शेंगदाणे पटपट भाजून घेतले. मेथीची भाजी घरामध्ये सगळ्यांनाच आवडती, लहानांपासून मोठ्यांपर्यंत डब्याला दिली तरी सगळे आवडीने खातात. खरं तर आता सध्या ना म्हणजे पाणी भरपूर आहे आणि जंगल विलामध्ये जागा पण भरपूर आहे. मेथी, शेपू, पालक अशा पालेभाज्या किंवा मग हिरवी मिरची, टोमॅटो आरामशीर आम्ही लावू शकतो वाफे करून. कारण राजूला खूप हौस आहे किचन गार्डनची, तुमच्या दाजींना पण. माणसं लावून पण आम्ही करून घेतलं असतं. आता तिकडच्या घरी होतं तेव्हा बबलू भाऊ होते, त्यावेळेस त्यांनी पहा तिकडं फुलं वगैरे किती सुंदर किचन गार्डन केलं होतं. पण काय आहे की इकडं आहे ना चंदन कस्तुरी आमचे ठेवत नाहीत. एका याच्या आपले गेल्या मला असं वाटतं मागच्या याच्यामधले व्हिडिओजमधलेच पहा, मागच्या वर्षीच्या थंडीतले राजू सुट्टी आली की ते सगळे व्यवस्थित असे हाताने वाफे करणार, त्याच्यात कोथिंबीर, मेथी, हिरवी मिरची, टोमॅटोची झाडं, वांग्याचे झाडं, काही वेलं, बीट, मुळे असं सगळं काही त्यांनी लावलं होतं. आणि तिकडं होतं त्यावेळेस आमचं कंटिन्यू असायचं, एक एक वाफा सगळ्या यायचा, म्हणजे खायला आपल्याला घरचंच होतं. पण इकडे हे चंदन कस्तुरी काहीच ठेवत नाही, तोडून टाकतात, उगून आलं की खाऊन टाकतात. त्याच्यामुळे मग आम्ही नाही लावत, आता बंद केले ते लावणं. नाही तर मागच्या वर्षीपर्यंत पर्यंत आमचं किचन गार्डन घरचंच असायचं. थंडीत एकदा आम्ही लावलं, पाणी झालं की आरामशीर फेब्रुवारीपर्यंत आम्हाला ते जायचं. मग फेब्रुवारी मार्च नंतर तर हा थोडासा कडाक्याचा उन्हाळा लागतो ना, त्यावेळेस मग आटतं सगळं पाणी, तर त्यावेळेस आम्ही हे करून टाकायचो ते किचन गार्डन, म्हणजे पाणी देत नव्हतो, तिथून पुढं आम्ही विस्कटून टाकायचो. पण आता इकडं करताच येत नाही या दोघांमुळं, ते पूर्ण सगळं उद्ध्वस्त करून टाकतात. त्याच्यामुळं मग तो नाद आता सोडूनच दिला आम्ही, नाही तर आम्हाला लय नाद होता असा विदाऊट केमिकलचा किंवा फवाऱ्याचा असं कोथिंबीर किंवा हिरव्या भाज्या ज्या आहेत त्या गार्डनमध्ये लावायच्या आणि जसं लागेल तसं फ्रेश तोडून आणायचं. वरणामध्ये तर ताजी ताजी कोथिंबीर इतकी छान लागते तोडून आणल्याच्या नंतर, कढीपत्ता आणि कोथिंबीरचं वरण फक्त ताजं पाहिजे, तोडलेलं लगेचच्या लगेच. पण आता ह्यांच्यामुळं नाही लावू शकत. तर चला भाजीपाला आणलेला आहे सगळा सोडून ठेवावं म्हटलं पटपट. काकडी मात्र आज लय फ्रेश आणली तुमच्या दाजींनी, मस्त अशी हिरवीगार काकडी आहे. शक्यतो भाजीपाला राजू पण आणि तुमचे दाजी पण म्हातारे माणसं पाहून घेतात, म्हणजे कुठं आणायला गेलं जास्त वयस्कर व्यक्ती कुणी असलं की त्यांच्याकडनं घ्यायचं. आता हे पहा लिंबू एक सडकच घेऊन आले तर, कारण एखादा असून कुणीतरी वयस्कर बसलेलं द्या म्हणले असतील, हाताने घेतले नसतील, शक्यतो पाहून घेतात. राजू तर नाही पण हे पाहूनच घेतात सगळं व्यवस्थित. भाजीपाला एकदम सुगरणीवाणी घेऊन येतात निवडून वगैरे. पण आज पाहिले नसेल, एक लिंबू आलं त्याच्यामध्ये खराब, चला असं म्हटलं.
सगळा साफसूफ करून फ्रीजमध्ये ठेवून द्यावं म्हटलं, म्हणजे सकाळचं काम हलकं होऊन जाईल. काकडी मस्त फ्रेश आहे अगदी, म्हणजे पाहिल्याच्या नंतरच मन एकदम फ्रेश होतं. काकडीची वेल आम्ही लावली होती बरं का, पण ती आली नाही. एक जागी आगी एक जागी अशी अर्धी फुगली आणि वेगळा शेप तिचा असा गोल तयार झाला, म्हणजे ती आलीच नाही काकडी. मग वेल लावली होती आम्ही, पण नाही आली व्यवस्थित. मग दिला नाद सोडून, म्हटलं असू द्या जाऊ द्या.
हॅलो, कुठं आहे? काय जेवायला यायचं नाही काय घरी? हा, अहो ते रेस्टॉरंटचं जाऊ द्या, हॉटेलचं, पण घरी जेवायला येणार आहेत का नाही? दुपारी
दुपारी संध्याकाळी नाही जेवायचं का तुम्हाला? संध्याकाळी नाही.
संध्याकाळी नाही जेवायचं का? किती वाजता येतात? गर्दी आहे का हॉटेलला? तुम्हाला काय घरचं थांब थापून, तुम्हाला काय घरचं जेवण गोड लागणार काय? काय खाल्लं थाळी भरून? अहो संध्याकाळचं विचारते मी. मी आता मेथीची भाजी बनवली, बाजरीची भाकर, वरण भात. जाऊ दे, ऐका, जेवायला येणार नाही मग जेवू का आम्ही? गर्दी आहे हॉटेलला का? बर बर बर, ठीक आहे ठीक आहे, बर बर ठीक, ठेवू का मग? ते मी सांगितल्या होत्या ते लावल्या का तशा आपण पाहिल्या होत्या दिल्लीला पाहिल्या होत्या आपण त्या? नाही हो, दिल्लीला बघितल्या होत्या. हा दिल्लीला पाहिल्या होत्या. तशाच लावा मग, ते भारी वाटतात, काहीतरी युनिक अँटिक मस्त. मग ठेवा आता, मग या लवकर. हा साठी
हम्म या बारी लय चिकट पीठ दिलं, भाकरी वळत नाही ना.
जाऊ दे, चल मी थापून देते, तू बास नाही तर मग.
मला असं वाटतंय गव्हावरती टाकला असणार ते दळण, त्याच्यामुळे चिकट आलं.
हा बरोबर, अर्जंट मध्ये आणला अनिल भाऊंनी दळून आणि त्याच्यामुळे ते चिकट आलंय. आमची गिरणी बिघडली ताईंनो. आता सिंगल फ्यूज येऊपर्यंत आम्ही गिरण चालू करणार नाही, कारण ती खराब होईल मग परत.
सारखी सारखी खराब होती, मग कशाला करायची तिला नीट आता.
नाही नाही, नीट आहे बाई, आता त्या दिवशी नीट करून गेलेत ते, पण मी चालू नाही करणार आता फ्यूज येऊपर्यंत. चल मी इकडं वरण टाकते तोपर्यंत.
ते टाकून पटकन पोरांना भूक लागली ना आता.
इथं स्वातीचं भाकरी थापायचं काम चाललंय एका हाताने. आता एका हाताने कमन थापती सांग.
ताईंनो, मला म्हणजे ज्यावेळेस मी आठवीत होते, म्हणजे लहानपणापासून आमच्या मम्मीने स्वयंपाक लवकरच शिकवलेला आहे आम्हाला तिघी बहिणींना. कारण की अंगावर टाकून द्यायची, आम्ही म्हणलो ना नाही येत आम्हाला तर म्हणायची काय नाही, बरोबर केलं तर होतं नाही तर नाही होत म्हणते, प्रयत्न तर करा, कसं बी जळकं मळकं झालं तरी चालन म्हणायच्या. आणि मला तर काय भाकरीच येत नसत, आमच्या वहिनी शिकवायच्या तरी पण दोन दोन हाताने मला कधीच भाकर थापता येत नाही, आता आली नाही. मम्मीनी पण लय वेळा शिकवली, पण मग नंतर नंतर ताई करायची भाकरी ना, मग ताई पण एकाच हाताने भाकर थापीती. आणि मग ताईचंच मी शे बघितलं, म्हणलं जाऊन दे एका हाताने जमती तर कशाला दुसऱ्या हाताने करायची, आता केलं तर झाली असती दोन्ही हाताने, पण लग्नाला एवढे वर्ष झाले भाकरी येत नाही असं नाही, पण तुम्ही हा
हा मला तर लय हसायचे बाई लग्न झालं तेव्हा कुणी आलं का म्हणायचे सिंधूची सून तर एकाच हाताने भाकर थापते, असं कसं सोंग. मी म्हणलं
पण ती मग तशीच सवय लागली तर ती तशीच लागली, मग आतापर्यंत बरं एकाच हाताने थापते, पण होत्यात जाऊन द्या, मग कधी काही प्रयत्न पण केला नाही तर मस्त गोल गरगरीत होत्यात एका हाताने, त्याच्यामुळे मग जाऊ द्या आता. पण हिचंच बघून शिकलेली मी, कारण ही एका हाताने थापायची ना, मग त्यावेळेस काही एवढं कळत नव्हतं आठवी नववीला, म्हणलं मग आता ही करती मग जमत्यात मग थापा एकाच हाताने. मग माझी बघून माझ्या वहिनीला पण मी एकाच हाताने शिकवल्या होत्या, कारण आता त्यांना पण भाकरी येत नव्हत्या लग्न झाल्याच्या नंतर, त्यांना म्हणलं वहिनी अशा थापा, म्हणलं त्या पण तशाच थापायला लागल्या.
वहिनी म्हणजे आम्हाला चार चार भाऊज आहेत तर चुलत पण आहेत ना.
हा हा
मग आमचे म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हा चुलत भावांची सगळं आमची जॉईंट फॅमिली होती लहानपणापासून, आणि ते सगळे आम्ही एकत्र राहत होतो. मग दोन वहिनी आमच्या म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदर आल्या होत्या, नंतर मग दोन आल्या, म्हणजे असं आमचे जवळजवळ चार भाऊजांचं एक कुटुंब आहे. त्यातली एक आता सक्का भाऊ त्याची नाही येते, त्यांचा डिवोर्स व्हायच्या पाठीमागे झाल्यात जमा आहे, त्याच्यामुळे आता तीनच येतं.
तर आता मागच्या वेळेस भाकरीचा एक, एक बरेच दिवस झाले त्यावेळेस एक व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला होता, तर बऱ्याच ताई म्हणल्या का तेव्हा आम्ही ना गॅसवरती भाकरी भाजायचो, तर बऱ्याच ताई म्हणल्या गॅसवरती नका भाजत जाऊ, गॅस पोटामध्ये गेलं म्हणजे चांगलं नसतं डायरेक्ट जाळावरती भाकरी धरल्या, तेव्हापासून मग तव्यावरतीच भाजवतो. म्हणजे आपल्या ज्या ताई आहेत मोठ्या तर बऱ्यापैकी त्यांच्या मार्फत आहे ना चांगल्या वाईट गोष्टी म्हणजे चांगलं बरंचसं काय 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 आम्हाला माहीत झालं, तर त्याबद्दल thank you so much सगळ्या ताईंना.
हा आम्ही जाळ्यावरतीच भाजायचो ताईंना.
बाई तुमचे छोटे भाऊजी नाही नाही यांचाच आहे, सारखंच फोन करते.
दाजीचा फोन कोणाचा आहे थांब बघू. दाजी स्वाती.
अगं बाया बघ, उचल उचल तू उचल.
हॅलो बोला,
आज काय चाललंय?
कोणत्या?
तर चला मैत्रिणींनो, तुमचे दाजी जर उशिरा आले तर ते फोन करू करूच बेजार होतात, मी इकडे मी तिकडे असं व्यवस्थित सांगतात. जेवण नका बनवू, म्हणजे असं पूर्ण त्यांना जबाबदारी असती. कधी लेट जरी आलं तरी सांगणार, कधी लवकर जरी येत असलं तरी सांगणार. काही गोष्टी करायच्या असल्या, काही निर्णय घ्यायचा असला तर फोन करून प्रॉपर विचारणार, हे करायचं का, ते करायचं का, हे आणायचं का, ते आणायचं का. म्हणजे असं एक छान आहे त्यांचं हे सगळं सांगून विचारून करतात. आणि मेन मीन्स माझा सल्ला त्यांना खूप महत्त्वाचा असतो. कुठली गोष्ट करायची म्हणली का ते अगोदर विचारतात. आता हॉटेलवरती जेवण सुरू करायचं प्लॅनिंग चालू आहे, तर त्याचेच त्यांचे फोन चालू आहेत की काय करायचं, हे करायचं का, ते करायचं का, कुठले कुठले मेनू ठेवायचे. कारण अगोदर फक्त आपलं नाश्त्याचंच होतं, आता लवकरच बेकरी पण तिथं सुरू होणार आहे, तर त्या बेकरीमध्ये पण काय काय ठेवायचं हे असं सगळं विचारत राहतात. आता तिथं हे करायला टीम आलेली असन डिस्कशन करायला, तर ते तिथं थोडंसं जसं होईल तसं त्यांचं काही फिक्स झालं की लगेच इकडं घरी फोन करून मला विचारतात की असं करायचं का तसं करायचं, असं चालू आहे, मीटिंग चालू आहे तिथं. तर तर चला आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवूयात मैत्रिणींनो. हा आता आपला आजचा व्हिडिओ, सगळं छान असा स्वयंपाक झाला आहे, जेवणं झालेली आहेत, तर फोनवर बोलता बोलता सगळी कामं पण झाली. आज फोननीच सुचून दिलं नाही, बरंचसं असं फोनवरच टाईम गेला आहे दोघींचा पण, काम करता करता दोन्ही टू इन वन कामं झाले. तर आता मुलांचा अभ्यास घ्यावा लागणार आहे, कारण नऊ वाजले आता. फोनवर बोलायच्या याच्यामध्ये अभ्यास झाला नाही दोघांचा पण. सगळं पुसून पासून सगळं किचन क्लीन केलंय. तर चला हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.